हॅलो गाईज, स्वागत आहे तुमना न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही फिरायला गेलो होतो मुल्हेर आणि अर्धे वाटमा पाणी बराच ये होतं, त्याना करता आम्ही थांबी जायला होता आणि रस्ता चालू होता तर डायरेक्ट ट्रॉफिक बी जाम होई जायला होती. तुम्हाला देखाडू मैं, चला आपण जाऊ. या गाड्या देखा गाईज, कशा डायरेक्ट चालू राहण्यात. आणि आता थोडा पाणी उघडी जाईल आणि आता आम्ही बी आता निघणार जात आहे. आपला टाइम होई जायला घर जावाना. चला मग आपण आता घर जाऊ. फायनली गाईज, घर निघो ना आपण. आणि तुम्हाला ब्लॉग कशा वाटना नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्रायबर करी द्या. चला मग, टाटा, बाय बाय, भेटू आपण पुढे आता.